नमस्कार मित्रांनो, मी कारुण्य कोळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो के के ब्लॉग्सवरती. मित्रांनो, आजचा ब्लॉग असणार आहे आपला विसर्जन सोहळ्यावर आणि खास म्हणजे लालबागचा राजा आणि गणेश गल्ली आणि आपला पार्ट टू देखील येणार आहे. त्यामध्ये इतर काही मंडळ देखील ते विसर्जन सोहळे असतील. तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला असंच सपोर्ट करत राहा. चला तर मग
स्वारी न्यारी गणेशाची येता झाला गाजावाजा, नाव लौकिक हसाजा आला मुंबईचा राजा. ए स्वारी न्यारी गणेशाची येता झाला गाजावाजा, नाव लौकिक हसाजा आला मुंबईचा राजा. देव मोठा देवाचा असे बावीस फुटाचा, मोरया हा भक्ताचा, गजानन नवसाचा, कामना पूर्तीचा.
गणपती गणेश गल्लीचा, ओ गणपती गणेश गल्लीचा,
ते गणराज गणेश गल्लीचा. उल्हासनी जल्लोषाला आलं या उधाण, होता आगमन पहा आनंदले मन.
होता आगमन पहा आनंदले मन, होता आगमन पहा आनंदले मन.
गणेशाच्या गल्लीत गणराज आले, भक्तजन देहभान हरपून गेले.
भक्तजन देह भान हरपून गेले, भक्तजन देह भान हरपून गेले.
कधी कमळावरती, कधी त्रिशूळावरती, कधी समईवरती, कधी शंखावरती, मंगल मूर्ती हा
गणपती गणेश गल्लीचा, ओ गणपती गणेश गल्लीचा,
ये गणराज गणेश गल्लीचा.
मित्रांनो, आता आपला मुंबईचा राजा निघाला आणि आता आपण चाललोय लालबागचा राजा बघायला. आपल्यासोबत दोघं तिघं यूट्यूब चॅनलवाले आहेत, वाय व्ही ब्लॉग्स, हॅरी वगैरे. जागा पकडण्यासाठी धावतात ते.